परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करून या ठिकाणी उपस्थित पूजनीय भिक्षू व सर्व आदरणीय बौद्ध अनुयायी बंधू आणि भगिनींनो, सध्या बोधगया येथे अखिल भारतीय भिक्खू संघ, बौद्ध अनुयायाच्या विविध संघटना, त्यामध्ये समता सैनिक दल असेल, भीम आर्मी आहे, देशातल्या सर्व प्रमुख संघटनांचं एकत्रितपणे काम हे भारतीय बौद्ध महासभा आहे. या सगळ्यांची कन्सेंट घेऊन नोव्हेंबरपासून जवळपास ही पूर्वतयारी चालू आहे. बिहार राज्यामध्ये इतर देशातल्यापेक्षा बिहार राज्यावर त्यांनी लक्ष केंद्रित केलं आणि बिहार राज्यामध्ये या सगळ्या संघटनांचं एकत्रित एक नाव देऊन त्याला ऑल इंडिया बुद्धिस्ट फोरम या बॅनर खाली म्हणजे सर्व मान्यवर संघटना आहेतच, या संघटनेच्या माध्यमाच्या मार्फत मार्फत त्या ठिकाणी बिहारमध्ये गेल्या चार पाच महिन्यापासून ग्राउंडवर काम चालू आहे आणि तिथल्या लोकांना जागृत करून हे आपलं विहार आहे यासाठी आपण संघर्ष द्यायचा आहे, कोणाच्या आमंत्रणाची गरज पडू नये. हे युद्ध सुरू झालेलं आहे, त्यामुळं हे सगळं काही त्या ठिकाणी चालू आहे. गेल्या बारा तारखेला उपोषणाची तारीख होती, बारा पौर्णिमेच्या दिवशी ते उपोषण सुरू होणार होतं, परंतु बिहार सरकारनं त्या ठिकाणी तीन दिवस परवानगी दिली नाही. चार महिन्यापासून परवानगी मागत आहेत, पण आज आमचा राज्यपाल याला मुख्यमंत्री येणार आहे पौर्णिमेच्या निमित्ताने, म्हणून त्यांनी पौर्णिमेला परवानगी दिली नाही. चार दिवस समता सैनिक दलाच्या माध्यमात मार्फत आपणही या ठिकाणी एक सैनिक त्या उपोषणामध्ये पाठवला होता. पटना येथील आंदोलनामध्ये मागच्या वेळेस आम्ही चार ते पाच जण गेलो होतो आणि त्या ठिकाणी त्याला उपोषण न करता आल्यामुळे तो परत आलेला आहे. चार दिवसानंतर अखिल भारतीय भिक्खू संघ असेल, भारतीय बौद्ध महासभा तिथली टीम असेल, या सगळ्यांनी संघर्ष करून आज बौद्धगयेच्या समोर त्यांनी उपोषण चालू आहे. बरेच भिक्षू आणि बौद्ध अनुयायी अत्यंत चिंतनीय अवस्थेत आहेत. गेल्या दहा बारा दिवसापासून त्यांना पाणी नाही, अन्न पाण्याशिवाय त्या ठिकाणी अनेक जणांना पाणी सुद्धा त्याग केलेला आहे. म्हणून अशा परिस्थितीमध्ये आपण सर्वांनी त्यांना एक नैतिक पाठिंबा देऊन आपण त्यांच्या पाठीशी आहोत म्हणलं, जसं रोडे बंधूंनी सांगितलं धम्मपालजींनी, त्याप्रमाणे आपण वेळ पडली तर त्याही ठिकाणी भिक्खू संघाच्या आणि भारतीय बौद्ध महासभेच्या किंवा अन्य मान्यवर संघटनांच्या नेतृत्वाखाली जाऊयात, त्यांना पाठिंबा देऊयात, त्यांना पाठबळ देऊयात. आपण सर्वजण या ठिकाणी जमलेला आहात. आपलं सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक अभिनंदन करतो, धन्यवाद व्यक्त करतो.